ज्या बैलावर आपण प्रेम केलेलं असतं, ज्याच्यावर आपण राहिलेलं असतो, ज्या बैलाने आपलं नाव केलेलं असतं, त्याची नक्कीच कमी कुठं ना कुठं तरी जाणवत असते.
आणि काय सांगाल बाकी जोडी कशी पळाली? त्या जोडीला कोण होता मल्हारच्या जोडीला?
तो रामा म्हणून होता वीरचा.
रामा.
जगदीश बापूंचा अमोलदादाकडे आणि बापूंजवळ जे बैल पळतात ना, ह्यांचा खूप मोठा दुवा आहे हो, मी बघतोय अशी बैल कधी घडत नाहीत.
बरोबर बरोबर आहे, बरोबर
आज मराठले ह्यांच्याकडे आज टॉपची बैल आहेत माहिती आहे. विलास पायलून ह्यात नंतर उतरणं गरजेचं आहे, त्यांचं मत आहे, काही निर्णय देत नाहीत बरं का ते.
बरोबर.
पण झालेल्या गोष्टी काय असतं का, प्रत्येकाला अपेक्षा असते, मी मालक असतो बरं का, त्यात मला वाटतं माझी गाडी तिथं लागावी ते.
जोडीदार आमचा दैवतराव, त्यांनी एकच सांगितलं, दोन्ही दादांना मला ताकीद देतो, लय पैशाचा बैल घ्यायचा तर माझ्याकडे येऊ नका.
हां हां
नियमाला आधीर राहून घरातून निघतानीच बैलगाडी मालकांनी विचार करायचा की आपण संघटनेचं काहीतरी देणं लागतोय, नाही तर काय होतं, मी हे करीन मी ते करीन, कोण काय करू शकत नाही.
बरोबर बरोबर.
पाहिजे त्या सगळं जी काय आहे ना आणि जी पहिल्यांदा विरोध करतात
सगळेच पाहिजे
हां
त्यांनी पहिलं स्वतः समजून घ्या.
त्यांना आहे ना. कसं असतं, विलास पैलवानची जर आज कोणी हेडसाळणा करणं म्हणजे सूर्याव थुकणं आहे.
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत उरुळी देवाची या मैदानामध्ये. या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली आहे, ते म्हणजे नसरापूरकरांचा बाब्या आणि त्या जोडीला पळाला पठारवाडीचा लाडू पळाला.
लाडू.
मित्रांनो, सुंदर अशी बैल जोडी पळाली. काय सांगाल दादा, कशा पद्धतीने पायरा करण्यात आला होता?
कारण जे आमचे बंधू आहेत संकेत शेटे, त्यांना कालिदास आप्पा घाटे झेंडा पंच, त्यांचा बैल येतो लाडू, त्यांचा फोन आला होता.
हां बर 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 लाडू, बर त्यांनी नियोजन केलं होतं. बर बर. आणि ह्याच्याविषयी काय सांगाल, कुठली खरेदी काय?
बाब्या म्हणजे सातारावरून आपण घेतला होता,
बरं, किती दिवस झाले घेतलेलं दादा?
घेतलेला आता एक वर्ष होऊन गेलं.
बरं बरं. आणि तुमचं प्रॉपर गाव?
हो हो.
नसरापूरच प्रॉपर. नसरापूरचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर मित्रांनो, तिथला इंद्रायणी
तांदूळ
तांदूळ बनेश्वर मंदिर.
तांदूळ खूप जगभरामध्ये फेमस आहे आणि तिथलं मंदिरसुद्धा सुंदर असं आहे आणि तिथलाच हा बाब्या आहे मित्रांनो.
हो.
आता तो पण नाव करू लागलाय, म्हणजे एक दुसरी अजून एक नवीन ओळख मिळणार आहे नसरापूरचा बाब्या. काय लाडूच्या विषयी काय सांगाल?
लाडू हा बैल पण लय पळत होता पहिल्यापासून नाही का, पण त्यांना पण नियोजन होत नव्हतं.
बर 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 बर.
आमचा पण गुलाब नव्हता, त्यांचा पण बैल गुलाब नव्हता.
दोघांची मनं जुळून आले तर.
आम्ही भरपूर दिवस आत्ता मागचे पाच सहा मैदान गट पास करायचो, सेमीला आम्ही कडाने लागायचो
सगळं
सेमीला पब्लिकने पडायचो आम्ही.
आणि नेमकं टाकाटाकीत मार खायचो. आज जवळजवळ 6-7 मैदानानंतर यश मिळलंय आणि आम्ही सगळे खूप खुश आहे.
बर बर. हां,
बैल पण आपल्या वासरांना कमी पडत होती बाब्याला.
करून दाखवला. आणि किती किती नंबर तासाने पळेल दादा?
आतापर्यंत एक नंबर फायनलला एक नंबर तासावरून गाडी पळाली आपली, कडाने पळाली पब्लिकने.
बरं, कडनी पळाली म्हणजे. आणि गटाला किती किती नंबरनं पळाली गट?
3 नंबर तासावरून पळाली.
गट कितवा?
गट पाहिलं आपलं
35.
35 गट एक
आणि सेमी फायनल कितवा?
सेमी पाहिलं, सेमी 2 नंबर तासाने पळाले.
2 नंबर, 3 नंबर तासावा. आणि नंतर त्यानंतर आता सेमीला 1 नंबर, फायनलला एक नंबर तास.
फायनलला एक नंबर असं.
बरं बरं. काय बा अजून चालक कोण होता आज गाडीला?
शुभम ड्रायव्हर होता दिव्याचा.
दिव्याचा शुभम ड्रायव्हर. गटाला सेमीला सेमी दोन्ही.
हो तीन
बरं, मैदान कसं केलं आयोजकांनी?
मस्त मस्त आयोजन एक नंबर होतं,
एकदम नियोजन.
बर बर
फाटी एक नंबर होत्या आणि या भागातले मैदानं खरंच एक नंबर होतात. सगळ्यांनी यांचा आदर्श घ्यावा पुण्या भागातल्या मैदानात.
आणि उरुळीचं मैदान एकदम नामांकित मैदान असतं.
बरं बरं, पुढचं काय आता नियोजन काय असेल पुढचं?
वासरू आता पुढं
वासरू आता 10-15 दिवस बसून राहील.
बरं.
10 दिवसानंतर वासरू पळेल.
पुढच्या मैदानावर कुठलं असेल त्या मैदानावर वासरू
इथून पुढं आता
बरं बरं
पळताना.
7 मैदान झालं, सेमी कडच आहे आमच्या वासरू.
बरं बरं, त्यानंतर आता परत पुढचं 10-15 दिवसांनी मैदान आहे, त्यात पळताना दिसेल आपल्याला.
हो,
हो हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा, अभिनंदन तुमचं.
thank you, धन्यवाद.
मित्रांनो, आपण पाहिलं की 6 नंबरचा मानकरी ठरलाय तो म्हणजे नसरापूरचा बाब्या आणि त्याच्या जोडीला पळाला तो म्हणजे पठारवाडीकरांचा लाडू. आणि आपल्या समवेत आहेत दादा, तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
प्रथमतः तुमचं नमस्कार.
हां,
मा नाव कुणाल रवींद्र कामटे, गाव कोंढवा पठारवाडी.
बरं, आणि गाव? बरं, काय सांगाल लाडूच्या विषयी? लाडूचे मालक कोण आहेत, कसा कुणाच्या नियोजनात पळतो?
लाडू हे दोन जणांचा आहे, एक तर पहिलं स्वरूप दादा कामटे आणि कालिदास आप्पा घाटे यांचा.
बरं बरं बरं, कालिदास आप्पांचं नियोजन म्हटल्यानंतर निश्चितच गुलाल भेटत असेल. किती वर्षापूर्वी खरे?
ह्याच्या मागे आमचा खूप मोठा संघर्ष आहे.
बर बर
आता मन सगळ्या दोघांची जुळून आली बैलगाडा मालकांची, तेव्हा ह्यो संघर्षाचा गुलाल आज भेटलाय.
बर बर बरं बरं, किती दिवसांनी गुलाल भेटला आता?
निदान संघर्ष तर लय मोठा, एक वर्षानंतर गुलाल भेटलाय.
एक वर्षानंतर गुलाल भेटलाय.
हो.
कारण की त्याचा पळ आम्ही बघितला, आज लय चर्चा झाली त्याची मैदानात. किती गटात पळाला?
गट 34वा गटात पळाला, सेमी 1 मध्ये पळाला,
हां, बरं, आणि फायनलला किती तास?
1 नंबर तास होतं.
गाडी कुणी चालवली?
गाडी शुभम ड्रायव्हर दिवेचा.
बरं बरं, अडचण काय येत होती? त्याचा पैरे होत नव्हते का काय इतर गोष्टी?
आपण फोन करायचं तर पुढची म्हणायची पायरा झालाय आमचा, आणि बैल तर पळत होता,
बरं, आणि तुमच्याकडे नियोजन करणारा एवढा मोठी व्यक्ती असताना, एवढी मोठा परिचय असताना सुद्धा, म्हणजे झेंडापंच म्हणून कालिदास आप्पांचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव आहे, तरीसुद्धा तुम्हाला पैरे करत असताना नकाराला मोठ्या प्रमाणावरती फेस करावं लागतं का?
लय करायला लागला.
लय करावं.
महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला तर कोण नाही म्हणत नाही.
आम्ही वायदी.
हां, फक्त नियोजन झालंय.
महत्वाची गोष्ट पायऱ्यांना पण देत तर कोण देत नाही.
हां, मग फक्त नियोजन झालं एवढं सांगायचं.
फक्त सांगतात नियोजन झालंय, पुढच्या मैदानात 100% आपण पायरा करू असं बोलते सगळे.
आप्पा म्हणजे बरंच फेस करावं लागते की.
हा ना,
आज कसा पायरा, गाडी कशी पळाली?
ते आमच्या बारक्या बंधूंनीच पायरा केला होता, एक 2-4 दिवस झाले.
बर बर,
ते आमचे छोटे बंधूच ते पायऱ्याचं नियोजन करतात, रामदास घाटे.
नाव काय त्यांचं? बरं, रामदास घाटे. त्यांनी नियोजन केलं आणि सक्सेस झालं का आजचं?
हो हो हो, 100%.
मैदान कसं काय झालं?
मैदान एक नंबर झालं, काही प्रॉब्लेम नाही.
खाली बैल मालकांनी कसं काय सहकार्य केलं?
आता मी प्रत्येक मैदानात बहुतांश असतोच, त्यामुळे आपल्याला सगळे बैलगाडा मालक सहकार्यच करतात, त्यामुळे मैदान पण पारदर्शक होतं.
सगळं सहकार्य करतात आणि मैदान पारदर्शक झालं आणि त्याच्या जोडीला आज तुमचा बैल सुद्धा आज गुलालात राहिला, फायनलला राहिला, तो आनंद वेगळा.
हो, फायनलला राहिला तो आनंद वेगळाच असतोय.
चला, आता आगामी नियोजन काय आहे लाडूचं?
लाडूचा आता 20 तारखेला नियोजन आहे.
20 तारखेला. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या उरुळी देवाची या ठिकाणी. या ठिकाणी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं. श्री काळ भैरवनाथ केसरी 2025 असं या मैदानाचं नाव होतं. आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड, फुरसुंगी. दादा नमस्ते, काय सांगाल कशा पद्धतीने आज मैदान संपन्न झालं?
नमस्कार. मैदान खूप रास्त, एकदम व्यवस्थित, निकाल वगैरे व्यवस्थित दिले आणि आनंद झाला खूप.
आनंद झाला. आणि त्याच्याच जोडीला नेहमी आपलं मिसमॅच व्हायचं, तुम्ही नवीन खरेदी घेतली, प्रेक्षक बरेच जण उत्सुक होते की नवीन खरेदीबरोबर मालक दिसना बोलताना आम्हाला आणि आज तो योग आला. काय सांगाल, द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे.
कामांमुळे लांब असल्यावर जाणं होत नाही, जवळ असल्यावर आवर्जून आलो आज.
हां, आज द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे कारुंडेकरांचा चिक्या आणि तुमचा बैजा. आज सुंदर अशी बैलजोडी पळाली, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. काय सांगाल त्याच्याविषयी?
झालं काय की पायरा आमचा झाला होता, पण भिवंडीचं मैदान पडल्यामुळं पायरा कॅन्सल झाला ऐन टायमाला.
बर.
अजित शेटला 2 दिवसापूर्वी फोन केला. अजित शेटनी काहीच म्हणजे बैला अक्षरशः काय आहे ना आजारी होता, तरी पण त्यांनी आपल्या एका शब्दावर त्यांनी बैला काहीच बोलले नाही.
हां, बर.
ते एका शब्दाने फक्त म्हणजे आम्ही त्यांचे खूप खूप म्हणजे त्यांचे आमचे उपकार झालेले आहेत खरं सांगायचं म्हणजे. त्यांनी एका शब्दावर आपल्याला बैल दिलेला आहे.
बर बर. आजचं मैदान कशा पद्धतीने पार पडलं?
जगदीश बापूंनी, लकी लकी परदेशींनी वगैरे इतकं म्हणजे रास्त मैदान पार पाडलं ना, म्हणजे कुठं गालबोट लागण्यासारखं असं कुठंच वाटलं नाही की इथं चूक झाली किंवा काय.
बर.
आणि भैरवनाथ च्या केसरीचं म्हणजे भैरवनाथाच्या ह्याचं देवस्थानचं हा यात्रा होती, त्याचं आयोजित साधून आहे ना, इतकं म्हणजे कुणाला लागलं पण नाही आणि काहीच नाही.
सर्वात मोठी ढाल आहे का आत्तापर्यंतची?
हा सगळ्यात मोठी डाल आहे आणि बापूला एक नंबर केला. बापूची तर आमच्यापेक्षा मोठी.
हा, बापूंची तर तुमच्यापेक्षा मोठी. काय सांगाल बापूंच्या विषयी?
बापू म्हणजे आमचे
दुःखद घटना घडली, मात्र दुःखद घटना घडल्यानंतर सुद्धा दुर्गाचा आशीर्वाद त्यांना आज लाभलाय का?
म्हणजे बापूंनी 1% सुद्धा जाणून दिला नाही किंवा त्यांच्या टीमला. बापूंनी दुसरी खरेदी लगेच केली. म्हणजे काय होतं की हिरमोड नाही झाला पाहिजे कोणाचा, बापूंनी त्यामुळे कुणाला जाणून सुद्धा दिलं नाही. म्हणजे खूप दुःखद घटना झाली आमच्या परिसराला सगळ्यांना, म्हणजे खूप वाईट वाटलेली त्या गोष्टीचं. पण बापूंनी त्याचं दाखवलं बापू काय करू शकतात आणि काय नाही. बापू एक आमच्यासाठी आदर्श व्यक्तिमत्व आहे.
दुर्गाचा खरंच आशीर्वाद लाभलाय का?
100% दुर्गाचा आशीर्वाद लागला आणि बापूंचा आज एक झाला
बापूंच्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद आहे, पण कुठेतरी दुर्गाची आठवण जाणवते.
100%. शेवटी ज्या बैलावर आपण प्रेम केलेलं असतं, ज्याच्यावर आपण राहिलेलो असतो, ज्या बैलाने आपलं नाव केलेलं असतं, त्याची नक्कीच कमी कुठं ना कुठं तरी जाणवत असती.
बरं बरं. बापू काय सांगाल, तुमची आज नवीन खरेदी पळाली, कुठली खरेदी प्रेक्षकांना एकदा ते थोडीशी माहिती द्या.
खरेदी नाही झाली अजून ती,
हां,
पण चाललाय विचार.
चाललाय विचार.
म्हणजे ते पळून घ्यायचे जरा ह्याच्यात आहे, आपल्या मित्रांचाच बैल आहे देव,
बरं बरं. हां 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 हां. म्हणजे
रमेश धुमाळ म्हणून त्यांच्या दाजींचा बैल आहे देव वासरू.
हां, बरं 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 बरं.
चाललंय ते आलंय आपल्याकडून, म्हणजे पळून 2-4 मैदानं पळून मग त्याचं बोलायचं आहे.
हां, म्हणजे बरं बरं बरं. आणि काय सांगाल बाकी जोडी कशी पळाली? त्या जोडीला कोण होता मल्हारच्या जोडीला?
एक तो रामा म्हणून होता वीरचा,
रामा. बरं बरं. आजचं मैदान कशा पद्धतीने संपन्न झालं?
एक नंबर झाला मैदान.
एक नंबर झालं ना? बरं.
आणि गाडीवर कोण होतं तुमच्या गाडीवरती कोण होतं चालक आज?
नागू ड्रायव्हर.
नागू ड्रायव्हर. आणि पृथ्वीदादा तुमच्या गाडीवरती कोण होतं चालक गटाला?
आटील ड्रायव्हर होते, आटील ड्रायव्हर तिन्ही फेर आटील ड्रायव्हर.
आटील ड्रायव्हर. गटाला सेमीला तिन्ही फेर आटील ड्रायव्हर होते. या इकडे काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी, काय सांगाल आटील ड्रायव्हर तुम्ही?
जोडी चांगली पळाली आणि निर्मळ पळाली.
निर्मळ. आणि मैदान कसं केलं आयोजकांनी?
मैदान बी चांगलं झालं, काय अडचण नाही, गालबोट नाही, काय
गालबोट नाही. जोडी कशी पळती?
जोडी निर्मळ पळते, काय अडचण नाही.
बरं बरं. आणि आणि विशेष म्हणजे पाठीमागं तुमचे आयोजक आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक जगदीश बापू शिंदे, त्यांच्याविषयी काय सांगाल?
त्यांचं काय ते म्हणजे बैल असून बी त्यांनी म्हणजे मैदानात व्यवस्थित जिथली तिथं निर्णय म्हणा किंवा त्यांची बैल असून बी चांगलं पद्धतीने मैदान पार पाडलंय.
हां. चिक्याच्या आणि बैजाच्या जोडीच्या विषयी काय सांगाल, कशी पळती गाडी?
गाडी निर्मळ पळते, काय अडचण नाही.
भविष्यात परत एकदा एकत्र आली तर गुलालाची मानकरी राहील आणि त्या गाडीवरती तुम्ही चालक असाल का?
100%. हो.
बरं, धन्यवाद.
चिक्याचं नियोजनच ते करते.
हां, काय काय म्हणतात?
चिक्याचं नियोजन त्यांच्याकडे.
चिक्याचं नियोजनच त्यांच्याकडे आहे. म्हणजे सगळी सूत्र त्यांच्या हातात आहे, सगळी सूत्र त्यांच्या. जगताप साहेब आहेत. साहेब नमस्ते, काय सांगाल आज कशा पद्धतीनं मैदान संपन्न झालं?
आजचं मैदान एकदम छान झालं. म्हणजे पहिलं की 10 महिन्यातलं ते मैदान आहे आजचं त्यांचं.
हां
बापू बापू आंबेकर, अमोलदादा आणि दादांनी बरं का, दादांनी खूप छान मैदान भरवलेलं आहे.
हां बर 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 बर
म्हणजे अलीकडे काय झालं, मैदान जास्त आहेत बरं का, कारण बघतोय आता रोजच डेली मैदान पडतात, त्यामुळे गाड्यांचं प्रमाण थोडं कमी येतं आहे.
हां हां बर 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 बर.
पण एवढ्यातूनही आज पुण्यामध्ये आज जवळजवळ 180 ते 200 गाड्या जोडणं तितकं सोपं नाही आहे.
सलगची मैदान सुरू, एका एका दिवशी 4-4 5-5 मैदान आहेत.
सलगचे मैदान आहेत. आणि त्यानंतर अक्षरशः बापूंचं एक म्हणजे एक मला एवढं भारी वाटतं बरं का ह्या मैदानामध्ये की बापू कुठे जरी गेले, स्वतःची गाडी समजा असली गटामध्ये, हो प्रेम जास्त आहे.
हां, प्रेम भरपूर आहे चिक्याचं तुमच्यावर. हां हां हां
बापूंनी कधी आपलं तुपलं कधी केलेलं नाही.
बर बर.
म्हणजे त्यांची गाडी समजा मी बघतोय एवढ्या मैदानामध्ये हरजीत ह्याच्यामध्ये नेहमीच असते ह्या क्षेत्रामध्ये, पण ते स्वतः कधी म्हणत नाहीत की बाबा घासगीस झाली तर मला नंबर द्या म्हणून. हे मात्र त्याबद्दल मी मानलं आणि बापूंना सुद्धा मानलं.
नाही, बापू काय, बापू कधीच काय म्हणजे जगदीश बापूंचा स्वभाव असा आहे, कधीच पुढे जात नाहीत की मला निकाल द्या.
दादा बरोबर आहे का ह्याच्यामध्ये? हा, ते बोलतच नाहीत बरं का, नाही निकाल द्या म्हणून येतील त्याच्यावरच.
जे पंच निकाल देतील त्या निकालावरती ते समाधानी असतात.
आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे काय बरं का, ही जी आता समजा जगदीश बापूंचा, अमोलदादाकडे आणि बापूंजवळ जे बैलं पळतात ना, ह्यांचा खूप मोठा दुवा आहे हो, मी बघतोय अशी बैल कधी घडत नाहीत.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
आज मराठ्यातले यांच्याकडे आज टॉपची बैल आहेत माहिती आहे का. मी यांच्याकडे बघूनच आम्ही बैल घेतलेला आहे मी पण.
बरं.
पण का पळतात लोक पाठीमाग बोलायची बैल मालका प्रेक्षक नाही आहे, पण आज लक्षात आलं आमच्या की खरंच का पळतात, ह्यांचे मन एवढी खूप साप आहेत.
हां हां, खरं साप आहेत.
म्हणजे पुण्यातल्या लोकांचे आहेत, म्हणजे आहे सगळ्यांचीच आहेत, पण ह्या टीमची जवळजवळ मला म्हणजे
हां, जर नीतिमत्ता साप असेल
नीट तरच ह्या क्षेत्रात माणूस टिकतोय बरं
बरोबर आहे, आणि गुलाल कायम कपाळाला लागतो.
राहतोय ना. आता आहेच ना, आज महिन्यात त्यांचे 10-10 गोल आहेत, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आज कसं आहे माहिती आहे का, हेच आम्हाला म्हणजे विशेष वाटतं माहिती आहे का, हे क्षेत्र ह्यांनी टिकून ठेवले. आणि बापू म्हणजे या 3 वर्षामध्ये मी बघतोय बापूंचं बरं का, म्हणजे मी बापूंना 2 2.5-3 वर्षात ओळखतोय.
बापू शेट्टी यांच्याविषयी काय सांगाल? बरं बरं.
बापूकडे जी बैल घडली आज बऱ्यापैकी बापू खालून बैल आणतात, पूर्ण मराठ्यामध्ये त्यांचं नेटवर्क आहे तेवढं मोठं, आणि त्यांच्या स्वभावामुळं प्रत्येक बैल त्यांना लाभतोय.
हां हां, बरोबर आहे.
आता अनपेक्षित घटना घडली ती बरं का, दुर्गाविषयी.
हां हां, बरोबर आहे.
बैल खूप खोंड चांगला होता, म्हणजे नाव काढण्याचा खोंड होता तो. दुर्दैवी बरं का, त्यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही सुद्धा त्यांना <laughs> वाहतोय.
हां हां, खूप छान आहे.
पण बापूंना आज खोंड पळालेलं बरं का, खूप छान आहे ते सुद्धा. आणि बापूंना ते जवळजवळ खरेदीच केलं करावं आणि आहे त्या लेवलचं ते खोंड.
हां, आहे त्या लेवलचं, म्हणजे त्या पद्धतीने ते विचार करतील.
त्यात चिक्याची टाईप आहे पाण्यात त्याच्या ते खोंड.
बरोबर आहे.
हां, त्याच्यात ते गुण आहेत ते पळताना ते.
चिकायच्या म्हणजे ज्या पद्धतीने पळतोय त्या पद्धतीने हे करणार आहेत.
आणि आमोदादांचा विषय सांगायचं बरं का, त्यांचं आज ते खोंड मी पळताना बघितलं, कडनं खोंड पळालं.
आणि हां हां,
मला ड्रायव्हर म्हणले दादांचं खोंड आहे, म्हटले आईला, म्हणलं दादाला वस्तू लागल्या चांगल्या.
अमोल दादांनी गपचूप धमाके केलाय, आहे की नाही?
सोपं नाही ना आत्ताच्या काळामध्ये गुलाल मिळणं खरं सोपं नाही.
सगळ्यांच्या आशीर्वादाने चालतोच.
नाही, सोपं नाही. आणि चार चार मैदान आहेत, 200-300च गाडी जमती, पण त्यात सुद्धा गुलाल जर मिळत नसेल तर मग कुठेतरी आपण नियोजनात कुठेतरी कमी पडतोय असं वाटत असतं.
खूप गाड्या येतात. हो बरोबर बरोबर.
त्यामुळं 200 गाड्याच तरी आपलं नियोजन परफेक्ट करून गुलाल घ्यावाच लागतोय सगळ्यांना.
नाही नाही आहे इथं बरं का, गाड्या तुमच्या पुण्याच्या मैदानात रस्ता होतात बरं का, इथं थोडंसं वर गेल्यानंतर प्रॉब्लेम होतात मैदानामध्ये, बघतोय बरं का.
हां हां,
आता माझ्या भागात पण मैदान होतं, अलीकडचे एक 3-4 मैदान चांगली झाली, पाठी अडचणी होतातच बरं का.
काय काय ठिकाणच्या अडचणी थोडंसं.
म्हणजे काय होतं आमच्या भागात काय राहतं माळशेजमध्ये, लोकांना वाटतं आपली गाडी कुठं अर्धा फुटात फुटात मागे, ते मान्य करत नाही तो. त्याच्यामुळे थोडं आमच्या साईडला गाड्या कमी जुळतात, पण पुणे धरून चला, त्यानंतर सातारा भागामध्ये ह्यात गाड्या जुळतात आणि छान मैदान करतात.
गाड्या चांगल्या जुळतात, छान मैदान.
आणि बापू तुमचं सगळ्यांचं अभिनंदन बरं का दादा, तुमचं ही काय आज.
आणि विशेष म्हणजे जिथं जिथं संघटनेच्या नियंत्रणाखाली मैदान होतात तिथली सगळीच मैदानं जवळपास 99.99 मैदानं 100% म्हटलं तरी रास्तच होतात.
हो हो हो, आता कसं आहे सगळेजणी आज बॉडीला मानतात बरं का. मराठात पूर्ण बैलगाडी संघटना जी आपली आहे ती म्हणजे स्ट्रॉंग तर केलीच ह्या सगळ्यांनी बरं का. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता लोकही मानायला लागल्यात.
बरोबर
आणि विशेष म्हणजे विलास पैलवान ह्यात नंतर उतरणं गरजेचं आहे, त्यांचं मत आहे, काही निर्णय देत नाहीत बरं का ते.
बरोबर.
पण झालेल्या गोष्टी काय असतं का, प्रत्येकाला अपेक्षा असते, मी मालक असतो बरं का, त्यात मला वाटतं माझी गाडी तिथं लागावी व त्यांनी द्यावी. पण कसं असतं, आज यूट्यूब आलेलं आहे तुमचं बरं का सगळं, ह्याच्या मीडियामुळं काय होतं दिसते हो क्लिअर कट ते.
बरोबर
आणि तोच निर्णय पैलवान काय करतात जस्टिफाय करतात, पण हे लोकांना काय मान्य होत नाही. पण पैलवानांनी याच्यामध्ये आता उतरणं गरजेचं आहे. त्यांचं म्हणजे व्यक्तिमत्व खूप चांगलं आहे, आबा ते दादांनी ह्यांनी म्हणजे हे गरजेचं, हे लोक आपल्याला खरंच या संघटनेला आणि या बैलगाडीचे क्षेत्र टिकवण्यासाठी ही लोकं जर नसतील ना, क्षेत्र पूर्ण मागं जाऊ शकतं.
बरोबर. बरं. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत अमोलदादा गायकवाड आहेत. आज त्यांनी गपचूप धमाका केला आहे. अमोलदादा, काय सांगाल, कुठली बैलजोडी होती आज, कोणती कोणती बैलं पळाली तुमची?
बैल घरचीच पळाली, हरण्या आणि गुरु म्हणून बैल आहे.
हां हां, कोण कोण होतं? हां, गुरु कुठली खरेदी?
गुरु संभाजीनगर भागातला जे.
छत्रपती संभाजीनगरचा आहे. कधी घेतली खरेदी?
हां, ती एक 8 दिवस झाला उतारला होता, बिवरीच्या मैदानाला पळावला, तिथं थोडं कडणी लागल्यामुळं पण खोंड चांगला पळला.
बर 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 बर.
मग पृथ्वीदादा म्हणले <laughs> इथं पळू, मग निर्णय घेऊ, म्हणजे ठरवलेला आहे खोंड, पण सगळे त्याला पैसे बिशे वगैरे दिल्यात.
हां हां,
मग म्हणलं इथल्या मैदानावर डिपेंड राहू.
बर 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 बर.
मग पायऱ्यांना 1, 2, 3 जणांना फोन केलं,
हां,
बघू करू थोडं जरा नाही का, आता बेडकाळ असल्यावर ज्याची ती.
बरं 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 बरं.
मग दादा म्हणलं नाही काय हरण्या घाला, काय विषय नाही.
हां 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 हां.
मी शिमीला गाडी कडनी पास केली, कोंड उजवीने घातला.
बरं.
आणि सगळ्यात
एकमेव गाडी आहे सेमीला कडनी लागली, एकमेव गाडी दादाची सेमीला
एकमेव गाडी सेमीला कडे.
महत्त्वाचं म्हणजे आम्हाला
मी दोन टांग्यांनी.
हां, दोन टाके.
बाप्पूचा तो दुर्गाचं जी दुःखात घटना घडली
हां.
ती अतिशय दुर्दैवी घडली.
हं.
त्याच्यामुळं प्रथमतः म्हणजे त्या माझ्या या मुलाखतीच्या अगोदर मला तेच बोलायचं होतं की ते लयच म्हणजे सगळ्या हवेलीला शोकाकुल, म्हणजे बैलगाडा क्षेत्रातच अनपेक्षित गोष्ट घडून गेली ती.
हं. अनपेक्षित अनपेक्षित अनपेक्षित. बरं.
पण त्याच्यानंतर मग बाप्पूने आज त्यांच्या मित्राचा बैल बोलावला.
हां
आता ते अजून देवाणघेवाचा थोडा विषय बाप्पूच्या बोलण्यातून अजून राहिलेला आहे, पण होऊन जाईन आणि करावं बाप्पूने अशी अपेक्षा आहे.
हां हां.
पण शेवटी पैशा पुढं काय नाही समजा नाही का.
बरोबर आहे. हं.
<laughs> आणि दादाच्या ह्या बैजाचा सलग आज 5व्या मैदानाचा एका उडीत आज एक नंबर हुकलाय <laughs> कडानी लागल्यामुळं.
हं. बरोबर आहे. एका उडीला हुकला तो कडेला लागल्या. बरोबर.
चार मैदान एक नंबर आहे, आज 2 नंबर म्हणजे सलग बैल हा बी काय लय मागायचा बैल नाही काय नाही, मापातली खरेदी आहे.
हां हां हां.
जोडीदार आमचा दैवतराव, <laughs> त्यांनी एकच सांगितलं दोन्ही दादांना म्हणला ताकीद देतो, लय पैशाचा बैल घ्यायचा तर माझ्याकडे येऊ नका.
हां हां. येऊ नका, कमी पैशाचा चांगला.
<laughs> म्हणजे हा मी हो का, हारजीत कुणाची नाही, प्रत्येकाची हारजीत आहे.
हां.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय होतंय, जगताप पाहुण्यांनी सांगितलं ना, संघटनेच्या नियमाला आधीर राहून घरातून निघतानीच बैलगाडी मालकांनी विचार करायचा की आपण संघटनेचं काहीतरी देणं लागतोय, नाही तर काय होतं मी हे करीन मी ते करीन, कोण काय करू शकत नाही.
हं. हं. बरोबर आहे. बरोबर आहे. हं.
आता काय होतं, ही आडगी भाषा काय मीडिया पुढं बोलू शकत नाही, कुणाच्यातच दम नाही बोडात, एकटा काहीच करू शकत नाही.
बरोबर आहे. बरोबर.
आज हा माणूस आहे बाप्पू, जगदीश बाप्पू, 4 वर्षाचाच नादातला आहे, बैल मग पिढीन जाते पळणारी.
हं. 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 हं.
आता ह्यांची तर बैल आहे ना, ही ह्यांच्या गप्पा बघायची पण नाही, ह्यांची हे चुलते आहेत पृथ्वीदादाचे, हे सुहास आबा, कधीच नाद नाही कुस्तीचं तर त्यांचं विचारूच नका.
हं. हां, माहिती आहे, माहिती आहे. कुस्ती क्षेत्रातलं फार मोठं ना, कुस्ती क्षेत्रातलं फार मोठं नाव आहे.
हा कुस्तीतलं नाव आहे, पण काय होतं एक नाद आहे शर्यतीच्या बैलांचा, म्हणून त्यामुळं प्रत्येकाने नियमाचं पालन करावं एवढंच.
हं.
म्हणजे एक आपली आहे ना अखिल भारतीय बैलगाडाची संघटना. आता गेल्या वेळेस दादाला थोडं झालं इथं ह्याच मैदानावर, आज त्याच मैदानावर कंप्लीट महिन्यानी नंबर करून दाखवला.
हं.
ठीक आहे ना, आम्ही आणि इलास पैलवांनी, आमचं पैलवान होतं दत्ता गायकवाड होती सगळी, संतोष मोडक बी होता अध्यक्ष होता हवेली, नाही म्हणले नाही.
म्हणजे कुठलं? हं.
आता आम्ही तोंडलो, फक्त काना मात्र्यात वरण भ्यावून गेलं का खालून गेलं.
हं.
दादाला शेवट म्हणलं दादा संघटना म्हणून तसंच, दादा बी एक शब्द नाही दोन झाले, <laughs>
हं. बरोबर आहे. दादानी पण संघटनेच्या
एक शब्द बोलले नाही नंतर.
अमोल दादा बोलले एका शब्दात.
हा मी म्हणलं दादा ऐकायला लागेल आपल्याला, जाऊ दे आपल्या.
हां.
आणि हे आजचं जे मैदान आहे ना,
हं.
त्या या यांच्या मालकाचं आहे, पृथ्वीदादा कोटोडांचं.
बर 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 बर. आणि अमोल दादा, कुठेतरी तुम्ही आता ऑब्झर्वेशन करताय, मागच्या एक 3 महिन्यापासून मैदानांची संख्या वाढली, नवीन नवीन बैल उतरतायत, चांगले धावतायत नंदी ते, त्याच्या जोडीला कुठेतरी बैल मालकाला स्वावलंबी व्हावं लागणार आहे का?
त्याच्यामुळे हां
का स्वावलंबी म्हणजे असं का की आदत असेल तर त्याच्याकडं दुसरा पाहिजे, कुठेतरी चौथा तरी पाहिजे, किंवा त्याच्या जोडीला पाळणारा एक बैल पाहिजे, ऐन वेळेस घरचा साजच पळावा लागणार आहे का?
100% वस्तुस्थितीच झाली ती आज. म्हणजे आणि जास्त करून ना युवा वर्गाला खरंच विनंती आहे, नाही पडलं पाहिजे याच्यात.
हं, हं,
म्हणजे का नाही पडलं पाहिजे,
हं,
जोडधंदा पाहिजे.
जोडधंदा तर पाहिजेलच, पण परिस्थितीच ती नाही आज ह्या नादात.
हं. बर बर.
अहो तुम्ही 3 वर्षापूर्वी जी बैलं पळत होती त्यात फक्त आता हायस्ट रेकॉर्ड ब्रेक खरेदी आणि आमच्या इथली एक आहे वडकीची कॉकटेलची.
रेकॉर्ड ब्रेक करेल एक, हां, कॉकटेलची
पण काय नाही हो, ह्यांना विचारा किती संघर्ष करावा लागलाय.
लय संघर्ष.
बरं ह्यांच्याकडे त्यांचा व्यवसाय बी मोठा आहे, बरं नुसतं पायऱ्याला ठीक आहे, काय आवक जावक करून पळवायचं वायदे देऊन म्हणजे बी पण गाडी राहते का?
बरोबर आहे.
आज का ना दादाची गाडी समजा एक करायला पाहिजे होता.
हं, हं,
बापूच्या हातून आली, माझी 4 नंबरला होती, माझ्या गाडीचा आज चौथा नंबर 5वा नंबर आला.
हं, हं. पण तुमच्या चेहऱ्यावर समाधान, आनंद आहे.
नाही ना, आहे ना, आपण 100% खेळाडू वृत्तीचाच खेळाडू आहे.
हं,
पण
दादाचा गुलाल भेटला की समाधानी,
हं, गुलाल भेटलं सर
हा पण
पण गुलालासाठी
एक नंबर 2 नंबर काय
हा
दादा.
ते फक्त
हे म्हणायला आहे, पण ह्याच्यात
म्हणायला पाहिजे.
सेमी पास करणाऱ्याला लय आनंद आहे.
आता ह्यो बैल 55 लाखाचा आहे समजा, हा 2च लाखाचा आहे, मग ह्याचं त्याचं काय पैशात कॉम्बिनेशन होईल का कधी?
हां हां, नाही होत, नाही.
नाहीच होणार आहे.
बरोबर.
पण ते जोडच पळावं लागतो, त्यांची मनं जुळून, ड्रायव्हर तेवढ्या पट्टीत हुशार पाहिजे, सगळ्या गोष्टी जुळून सगळ्यात आधी सोडणारी चांगली पाहिजे.
हं, बरोबर.
पण आता ते एक संघटनेने आपण ती पट्टी काढली, ते तर किती सोन्यावर पिवळं झालं म्हणजे काय सांगताच सुरण नाही. पुढलं तर काही वाहू द्या, सामना देता येईल काय, मग खालूनच गडबड झाल्यावर काय भांडणं होत्या.
त्याच्यामुळे फार हां,
आत्ताच्या युगातली पोरं आहेत ना, समजतच नाही हो त्यांना.
बरोबर
गपरे हा शब्दच कानावर पडत नाही.
बरोबर.
थांब रे गपरे हे शब्द कुठं घरी ठेवून येतात काय माहिती नाही.
ती कुठेतरी सुधारणा व्हायला पाहिजे.
नाही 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 सुधारणार कोण आता.
हं,
आणि असं हमकरू कायद्यागत वागायला लागली लोक, नाही वागलं पाहिजे पोरांनी.
बरोबर.
नाही नाही, कमिटी असल्यावर कशी करत दादा?
हां, कमिटी असल्यावर करीतच नाही
कमिटी त्यासाठी सगळ्यात महत्वाची
हं,
बापू,
पैलवान पाहिजे. याच्यात सगळं जी काय आहे ना आणि जी पैलवानला विरोध करतात
सगळेच पाहिजे
हां,
त्यांनी पहिलं स्वतः समजून घ्या.
त्यांना आहे ना. कसं असतं, विलास पैलवानची जर आज कोणी हडसाळणा करणं म्हणजे सूर्याव थुकणं आहे ह्या बैलगाडी क्षेत्रात तरी, म्हणजे सूर्याव थुंकी जाईल का आपली, असं आहे. अहो काहीच नव्हतं हो, जे पिढी जात आलं नाही ना कोणाला करायचं, ते आज ह्या 2 वर्षात झालंय.
बरोबर.
संघटनेनी जगताप पाहुणं काय नाही केलं तुमचं, स्क्रीन लावल्या, पुढले निकाल पाठीमागचे निकाल सगळे आम्ही दैवतला इचरा
हं,
गोरगरिबांच्या कुठला अन्याय नाही.
दैवतला आज सगळ्यात जाणकार ह्या क्षेत्रात दैवत आहे आज.
बंदीच्या अगोदरपासून ते आतापर्यंत आहे.
आणि ह्यो अटील ड्रायव्हरला विचारा की काय परिस्थिती होती.
बरोबर आहे,
सगळी नवीन आहेत. माझा हा मावसभाऊ बी नवीन आहे, बापूराव बी म्हणजे जुना आहे, पण तेवढा ऍक्टिव्ह नव्हता.
बरोबर आहे.
आबा लय अवघड आहे. आणि काय नाही हो, आपण कुस्ती क्षेत्रात आपण माणसांना पहिलवानांना समजू शकतो. जित्रा बी होय, म्हणजे सगळ्यांनी ऐकलं पाहिजे आणि आनंदात राहिलं पाहिजे. हारजीत तर आहे सगळ्यांची.
अमोल दादा, आता आगामी मैदान येत आहेत, वडकीमध्ये पण आता आगामी मानाचं परंपरेचं मैदान होणार आहे, फुरसुंगी गावामध्ये सुद्धा यात्रेचं मानाचं परंपरेचं मैदान होणार आहे. काय सांगाल त्या मैदानांच्या विषयी?
काय सांगा महिन्यापेक्षा ना आपल्याला कुठल्या आयोजकांना नाव नाही ठेवायचं, पण ही जो हवेलीचा भाग आहे, आम्ही एक नंबरचा पहिला विचार नाही करीत, आम्ही शेवटच्या नंबराच्या बक्षिसाचा विचार करतो.
हं. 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 बरोबर.
आता आमच्या इथं 50,000 रुपये शेवटचं बक्षीस आहे पाटील बोला.
हं. पाटील बाबा.
फुरसुंगीत बी फक्त 20,000 रुपयाचा डिफरन्स असतो.
बरोबर.
आमच्यात बी तसाच आहे, पहिलं 2 लाख आहे, शेवट 50,000 आहे, त्याच्या आत सगळी त्या लाईनने बसवल्या.
हं.
ह्या उरुळीत बी तसंच होतं. म्हणजे काय होतं, एक नंबरवाल्याला 2 लाख जाते आणि शेवटच्याला 10,000 जाते. हे कुठला न्याय आहे?
नाही.
सीमेपर्यंत सेमच पळायचंय.
हं.
आणि असं फायनलला काय चमत्कार करतात की त्यांना पारच 2 लाखाचं 10,000 आलं पाहिजे. म्हणजे म्हणजे हे जुगारागत झालं ते, तसं नाही झालं पाहिजे.
हं. बरोबर.
आता समजा कुणाला कड लागते, इकडं कड लागते, तिकडं कुणाचं वासरू असतं पळत नाही, पण बक्षिसात थोडी संपूर्ण यात्रेची मैदान असो. आता ह्यांनी बाप्पूनी आम्ही म्हणजे आता आयोजक खरे माझा मित्र आहे लकी एक म्हणून, लकी परदेशी, बाप्पू हे, ओमकार आहे, म्हणजे ही उरुळीतली संभा बांडळे सगळी टीम आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
अनिकेत वाटळे वगैरे सगळ्यांनी खूप म्हणजे.
हां, सगळ्यांनी म्हणजे खूप आणि वैचारिक गाव आहे हे, म्हणजे वादाची गावं नाही फुरसुंगी उरुळी किंवा काय.
बरोबर आहे. हं.
आमच्या इथं तरी थोडी स्वाभिमानी लोक आहेत, त्यामुळं ना बक्षिसात थोडी यात्रेच्या मैदानावाल्यांनी एक नंबर लय मोठं असलं म्हणजे त्याला प्राधान्य देऊ नका. शेवटचं बक्षीस बी चांगलं ठेवा. आणि जी कमिटी आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटना, त्या कमिटीला आधीर राहून मैदानं करा, कुठलीच अडचण येणार नाही मैदानात. बघितलं ना डिपार्टमेंट बी किती मग सहकार्य करते.
आज स्वतः डिपार्टमेंटने बक्षीस दिलेत त्यांनी, स्वतः त्यांना कुठंतरी वाटलं की बाबा हं.
मॅडम होते हां, स्वतः वाटलं की चांगलं चाललंय.
त्यांनी त्यांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण केलं.
हो.
आता आपण वळूयात आबांकडे. आबा नमस्ते. का आबा, आता दुसऱ्यांदा आपली गाठभेट होती, पहिल्यांदा इथंच झाली होती आणि दुसरी पण इथंच.
हो,
काय सांगाल, कशा पद्धतीने आजचं मैदान संपन्न झालंय?
आज उरुळी येथे भैरवनाथ केसरी ही स्पर्धा घेण्यात आली होती.
हं. हं.
ह्या स्पर्धेच्या निमित्तानं माझा पुतण्या पृथ्वीदादा खुटवड याच्या बैलाने दुसरा क्रमांक त्या ठिकाणी पटकावला आहे.
हं. हं. हं.
खरं तर गेले सलग 4 मैदानं आमचा बैजा हा 4 मैदानं सलग पहिला नंबर काढला.
बर.
परंतु हा एक खेळ आहे, याच्यामध्ये आज दुसरा क्रमांक मिळाला आहे, परंतु काही नाराज होण्यासारखी कुठली याच्यामध्ये गोष्ट नाही. आपण जर पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं आज आमचं नशीब समजतो की जगताप पाहुण्यांचा 55 लाख रुपयाची म्हणजे हायेस्ट खरेदी, ही खरेदी बरोबर आज या ठिकाणी बैजाला पाळण्याचा मान मिळाला आहे.
हायेस्ट खरेदी.
त्याबद्दल प्रथमतः मी जगताप पाहुण्यांचं आभार मानतो. ह्या ज्या स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या याच्यामध्ये आमचा मित्र, सहकारी मित्र लकी परदेशी असेल किंवा सगळं जगदीश बापू असतील व त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी एक चांगल्या पद्धतीचं मैदान या ठिकाणी पार पाडलं, त्याबद्दल त्यांचं प्रथमतः आभार मानतो. आपण जर पाहिलं तर आमचे सहकारी मित्र जवळचे आमचं त्या ठिकाणी नातेसंबंध आहे, असे जगदीश बापूचे आणि आमची त्या ठिकाणी सेमीफायनलला ही आली, गाड्या एकत्र आल्या.
गाडी एकत्र आल्या. हां,
परंतु प्रेक्षक वर्गांना मी सांगू इच्छितो की हा खेळ आहे, याच्यामध्ये ह्या गोष्टी होतच असतात, परंतु आमची मनं ही एकदम घट्ट जुळलेली आहे.
बरोबर.
कधी ते मारतीन कधी आम्ही मारण, ते असं काय नाही, दोन्ही बैल एकाच धावणीची.
हे असं कधी ते हे होईल, त्यामुळं
आणि वस्तुस्थिती खरी पाठीमागची वस्तुस्थिती माहीत नसते, आतमधलेच ना मैत्रीपूर्व संबंध, नातेसंबंध माहीत नसतात, मात्र फॅन्स लोक आपापसामध्ये खूप वाद घालतात, चर्चा वेगळी.
हो त्याची चर्चा करत असतात. मी सर्वांना विनंती करतो की तसं काही समजू नये, आमचे संबंध पहिल्यापासून आहे आणि हे असेच राहतील.
हां.
आता जर पाहायला गेलं तर जे पहिले 7 नंबर आले याच्यामध्ये वडकी आणि फुरसुंगी, उरुळी हे म्हणजे जे गाव आमचे शेजारचे गाव आहे यातलेच नंबर आलेले आहेत, 5 नंबर आलेले.
पाच आले. हां,
त्यामुळं या स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडल्या. इथून पुढेही पुढच्या काळामध्ये संयोजकांना माझी विनंती राहील की अशाच स्पर्धा आपण घेत राहाव्या. व आमच्या बैजाला या ठिकाणी दुसरा नंबर मिळाला त्याबद्दल मी आनंदी आहे. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद आबा.
धन्यवाद.
काय सांगाल आज कशा पद्धतीने मैदान झालं?
मैदान छान झालं, चांगलं झालं मैदानाचं काय.
बरं बरं, काय सांगाल पायऱ्याविषयी काय सांगाल बायजाच्या आणि चिक्याच्या?
पायऱ्याविषयी म्हणजे चिक्याचा काय झालं होता विषय, आता चिक्या 2-4 मैदानात सलग पळाला होता आणि बैलाला आम्ही आराम द्यायचं ठरवलं होतं आणि आदतला शक्यतो आम्ही बैल द्यायचा टाळतो. पण विशेष असा आहे की वडकीवर जर आमचं जास्त प्रेम आहे. <laughs> दादांचा फोन आला, दादा बोलले की बैल आपल्याला पायऱ्याला लागतोय आणि आमचा काय 2 शब्दात पायरा झाला.
बरं बरं, दोन शब्दात
अमर भाऊनी आणि अटील भाऊनी म्हणजे
मोकळ्या मनानं पायऱ्या केल्या म्हणून
मोकळ्या मनाने बैल दिला.
अमोलदादांसाठी पृथ्वीदादासाठी आमचं कधी म्हणजे हेच असतं. प्रत्येक आम्ही आतापर्यंत 4 वेळा बैल असाच अनएक्सेप्टेड दिला आहे आणि 4ही मैदानात बैल आमचे फायनलला राहिले.
फायनल राहिले.
हो.
आता आपण वळूयात प्रसिद्ध बैलगाडी मालक, नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांना बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळखलं जातं ते मास्टर माइंड दैवत शेठ गोवेकर. नमस्ते, काय सांगाल कशा पद्धतीने आज मैदान पार पडलं?
नमस्कार. चांगलं मैदान झालं. पुण्यातलं मैदान म्हणलं की तुम्हाला काय सांगायची गरज नाही, म्हणजे महाराष्ट्राला सांगायची गरज नाही, पारदर्शक मैदान
सांगायला बरं बरं. आणि आज सगळ्या मित्रांच्या गाड्या राहिल्या, नियोजनकर्त्यांच्या गाड्या राहिल्या सगळ्या गुलाल
नाही राहतात ते. काय दोन्ही दादांच्या संघ राहिले की आनंद जास्त असतो, पण असं नाही कुठल्या दादाची राहिली ते दोन दादा इथं असतातच, घरी जात नाही एक.
दोन्ही दादांच्या संघ. मित्रांनो, ही मुलाखत खरं आहे ना, तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून बघा.
इथं तसं काय नाही, सेमीला एकमेकाच्यात गाडी लागली, काय झालं काय नाही, सगळे एकत्र येतात.
काय नसतं, जी गाडी जास्त पळेल तिच्याकडे दोन्ही दादा असतात.
बरोबर.
ह्या तिघात आम्ही तिघा दाखवा तिथे.
हा हा
तिघांना पण दाखवले, बरोबर आहे. आणि काय आता पुढचं नियोजन कसं काय, कुठल्या कुठल्या मैदानाचे नियोजन केलं?
20 आहे, 16 आहे.
16ला मोठं नियोजन आहे, कळतंय, समजतंय.
आहे आता मैदानातच बघू, दादांना केलंय.
दादांनी केलंय 16ला नियोजन, चांगलं मोठं नियोजन आहे.
हा
त्यामुळे 16ला कोण कोण पाळणार आहे तुमच्या इथं? म्हणजे बैल कोणती कोणती असणार आहेत? मग हां, बैजा आहे, अमोल दादांचा हरण्या पण आहे ना?
बाहुरे आहे, बाईजे आहे, दादाचा हे हरण्या पळवायचं आहे.
अमोल दादा
आणि येणाऱ्या
करणे आहे.
हरण्या आहे.
एक महिन्या 2 महिन्यात दादाला बी त्यांच्या नावाला साजेल अशी वस्तू घ्यायची.
आता मल्हार आहे की साजस गपचूप घे.
ते असू द्या, पण ती माझ्या हिशोबाने अजून नावाला नाही शोभत.
बरं बरं, शिव तसं अजून घ्यायची.
आदतच आहे ना, आदतच आहे.
दादाला शोभल अशीच, दादाच्या नावाला शोभल अशीच घ्यायची.
ओपनच्या गाड्या मारायला जरा.
दादाला खेळाडू लहान मधला नाही.
पण सगळं मैत्रीपूर्वक आहो दादा, अमोल दादा सगळं मैत्रीपूर्वक.
नाही नाही, कधीच नाही.
अहो, हे मैदानात खेळात आम्ही ताटात एका जेवायला असतो, खरं सांगतो.
ऐका की बैल आहे ना, इथून ठरवून नेला शिमीला की बैल डावीने झोपायचा.
हां हां
पृथ्वी दादा आले, हा उजवीने झोपायचा.
हां,
दादा आले म्हणले डावीन जास्त पडला, डावीन झोपा.
बरं बरं, हां,
दैवतने हात पालावला असा. पाटील म्हणले झोपा. तसं काय नाही.
आणि आम्ही आहे ना बांधकरी हा बापूर, आम्ही खरं सांगायचं म्हणजे.
बरं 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 बरं. मित्रांनो, हेच जपलं पाहिजे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एकमेकाचे मैत्रीपूर्व संबंध. खेळ आहे, हार जीत चालू राहते. आज जिंकला तर उद्या हरणार आहे, परत परवा दिवशी जिंकणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.